बघा, अठ्ठावीस संख्यांची सरासरी बत्तीस आहे. जर त्यापैकी प्रत्येक संख्येला दोनने भागल्यास त्यांची म्हणजे अठ्ठावीस संख्यांची नवीन सरासरी किती येईल असा प्रश्न. लेकरांनो, सरासरी या घटकावरील स्पर्धा परीक्षेमध्ये विविध अंगानं वेगवेगळ्या टाईप म्हणजेच प्रकारानं विचारली जाणारी प्रश्न जर का अभ्यासायची असतील तर माझी सरासरी ही प्लेलिस्ट जरूर बघा. लक्ष द्या, गणित म्हणते अठ्ठावीस, मांडा इथं अठ्ठावीस, संख्यांची सरासरी बत्तीस, इथं गुणीला बत्तीस मांडा, अठ्ठावीस ह्या आहेत संख्या, याला गुणीला ही बत्तीस आहे सरासरी. ओके, हा गुणाकार लेकरांनो आठशे शहाण्णव म्हणजे इथं शाब्दिक स्वरूपात एकूण संख्यांची काय बेरीज. ओके, एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर येणारं उत्तर एकूण संख्यांची बेरीज. हा गुणाकार तुम्ही क्षणार्धात केला कसा सर? लेकरांनो, माझे विद्यार्थी वेगवेगळ्या शालेय स्पर्धा परीक्षा देणारे प्रश्न विचारतात आणि या प्रश्नांचं मनन चिंतन अगोदरच झालेलं असते. माझ्या अंतःकरणामध्ये मनामध्ये असा प्रश्न पडतो की असा प्रश्न किंवा अशा पद्धतीचे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, म्हणून त्यांच्या हितापोटी हे प्रश्न मी अपलोड करतो, सार्वजनिक करतो. ओके, लक्ष द्या, अठ्ठावीस संख्यांची सरासरी बत्तीस आहे म्हणजे अठ्ठावीस संख्यांची एकूण बेरीज आठशे शहाण्णव आहे. आता प्रश्नाच्या उत्तराकडे, जर का प्रत्येक संख्येला दोनने भागल्यास त्यांची नवीन सरासरी किती? जर का प्रत्येक संख्येला अठ्ठावीस संख्यामधल्या प्रत्येक संख्या कोणती, त्या संख्या काढत बसायचं का? गणित म्हणते जर का प्रत्येक संख्येला दोनने भागल्यास नवीन सरासरी किती येईल. प्रत्येक संख्या काढायची नाही, प्रत्येक संख्येला दोननं भागायचंही नाही, मग करायचं काय? अठ्ठावीस संख्यांची ही जी काही बेरीज आली, किती आली हो? आठशे शहाण्णव. या आलेल्या बेरजेला दोन न भागा. प्रत्येक संख्येला जर का दोन न भागायचं तर ही अठ्ठावीस संख्यांची बत्तीस सरासरीनुसार आलेली ही जी बेरीज आहे ही बेरीज सुद्धा अर्धी होणार. मग इथं क्षणात आपल्याला उत्तराकडे जायचं म्हणजे आलेल्या ह्या बेरजेलाच दोन भागा. ओके, लक्ष द्या, ही हा भाग जातो चारशे अठ्ठेचाळीस. ओके, आता इथं चारशे अठ्ठेचाळीस मांडा. हे चारशे अठ्ठेचाळीस काय, तर दोनने भागून अठ्ठावीस संख्यांची, लक्ष द्या, बेरीज, याला भागीला अठ्ठावीस काय, तर एकूण संख्या. ओके, हा भाग लेकरांनो सोळानं जातो. ओके, आलेलं हे सोळा उत्तर म्हणजे काय, तर सरासरी. सरासरी कशी काढायची? एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या बराबर सरासरी. तर जर का प्रत्येक संख्येला दोनने भागल्यास त्यांची म्हणजे नवीन अठ्ठावीस संख्यांची सरासरी किती? सोळा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.